रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस. जेसीबीने पाईपलाईन फुटल्याने पाणी वाया. रस्त्याच्या कडेला सध्या इसापूर धरणापासून तालुक्यातील ग्रामीण भागाला पाणी पुरवठा करण्यासाठी पाईपलाईन टाकण्याचे काम सध्या सुरू आहे. रस्त्याच्या कडेला खोदकाम करताना अनेक ठिकाणी पाईपलाईन तोडल्या जात आहे. अशातच कार्ला रोडवरील UP चाट समोर रस्त्याच्या कडेला खोदकाम करताना नगरपालिकेची पाईपलाईन फुटली आहे. यामुळे पत्रे लेआउट, सहारा पार्क, गांधीनगरच्या काही भागांना दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी मुबलक प्रमाणात पाणी पुरवठा झाला नाही. त्या ठिकाणी पाईपलाईन फुटल्याने शेकडो लिटर पाणी वाया जात होते. त्यामुळे नगरपालिकेने फुटलेली पाईपलाईन दुरुस्त करावी अशी मागणी रहिवाशांकडून जोर धरत आहे. पुसद प्रतिनिधी.